अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
रांगोळी येथील शुभम कुमार सादळे याच्या निर्घृण खून प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा दिली जाणारच, अशी ठाम ग्वाही महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून लवकरात लवकर न्याय दिला जाईल, असे त्यांनी स्पष्टपणे सांगितले. रेंदाळे येथे जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री यांची सभा चालू असताना रांगोळी ग्रामस्थांच्या वतीने या प्रकरणात आरोपींविरोधात कठोर कारवाई करण्याबाबतचे निवेदन देण्यात आले आहे. या खुनाच्या घटनेनंतर रांगोळी परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. नागरिकांमध्ये तीव्र संतापाची भावना व्यक्त होत होती. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पोलीस महासंचालक तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याशी थेट चर्चा करून या प्रकरणाचा तपास जलद, निष्पक्ष व पारदर्शक पद्धतीने करण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या आहेत. यासोबतच रांगोळी परिसरात सुरू असलेले सर्व प्रकारचे अवैध धंदे तात्काळ बंद करण्याचे आदेश देण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. गांजा विक्री, अंमली पदार्थांचे सेवन तसेच गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तींविरोधात कठोर कारवाई करण्याचे निर्देशही देण्यात येणार आहेत. या खून प्रकरणातील आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यात असून त्यांच्याविरोधात कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा आणि आरोपींना कडक शिक्षा द्यावी, तसेच गावातील अवैध धंदे व वाढती गुन्हेगारी कायमस्वरूपी बंद करण्याची मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठोस घोषणेनंतर रांगोळी गावातील तणाव निवळला असून सर्व व्यवहार पुन्हा सुरळीतपणे सुरू झाले आहेत. सध्या गावात शांततेचे वातावरण असून नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करण्याची भूमिका घेतली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून कडक बंदोबस्त ठेवण्यात आला असून परिस्थितीवर सातत्याने लक्ष ठेवले जात आहे. शासनाने या प्रकरणाची गंभीर दखल घेत रांगोळीकरांना न्याय मिळणारच अशी ठाम भूमिका घेतल्याने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. इचलकरंजी प्रतिनिधी अमोल नांद्रे.
आणि म्हणून जिकडची लोकं आली आहेत, तुम्हाला माझा शब्द आहे, ज्या आपल्या शुभमचा मृत्यू झालेला आहे, खून झालेला आहे, त्यांना तात्काळ फास्ट ट्रॅकवर सजा कठोर झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं काम आपण करू, हा शब्द मी आपल्याला देतो. आणि इतर देखील काय.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.